ज्ञानोबा माऊलींच्या प्रस्थानासाठी ज्या मानाच्या दिंड्या असतात त्या मानाच्या दिंड्यांमध्ये फक्त वारकरीच नव्हे तर विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी वारी करत असतात. माझ्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. माऊलींच्या वारीत तुम्ही स्वतः सर्वजण चालतात, कसा आनंद असतो वारीमध्ये आणि ह्या वर्षीसुद्धा तुम्ही पंढरपूरला निघालात, काय सांगाल?
वारीच्या आनंदाचं वर्णन हे शब्दातीत आहे, म्हणजे त्याच्यासाठी शब्द अपुरेच आहेत. नाही या आनंदासी जोडा. आणि माऊलींचा सोहळा हा मी तर म्हणेन त्रिभुवनात बघण्यासारखा असतो. त्यामुळे माऊली ही विश्वमाऊली आहे. सगळ्या लेकरांना जसा विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, अगदी माझी माऊली सुद्धा सर्व वारकऱ्यांना लेकरांना त्यांच्यासोबत घेऊन पंढरपूरला जात असताना हा आनंद अगदी गगनात मावत नाही असा आनंद असतो.
निश्चितच गगनात मावत नाही माऊलींचा पालखी सोहळ्याचा आनंद. काय सांगशील, कुठून आली आहेस तू आणि किती वर्षापासून दिंडीमध्ये चालायला?
मी 4 वर्षापासून वारी करते आणि मी एकच सांगू शकते की हा सुख सोहळा स्वर्गी नाही आणि खरंच त्या स्वर्गात सुद्धा हा सुख सोहळा नसणार आहे. त्याची अनुभूती आम्हाला इथं मंदिरात आणि आळंदीच्या आणि पंढरपूरला जाताना आम्हाला त्याची अनुभूती येते, एवढंच सांगू इच्छिते.
निश्चितच या ठिकाणी मोठा आनंद असतो. महाराज, काय सांगाल, असे विद्यार्थी या आळंदीमध्ये घडतात आणि ते विद्यार्थी आज पंढरपुराकडे माऊलींसोबत प्रस्थान करतायत, काय नेमकं भक्ती आणि शक्तीचा संगम या आळंदीमध्ये बघायला मिळतो, काय नेमकं सांगाल?
यावर्षी पाऊस काय झालेला आहे, शेतकऱ्यांसाठी दुःख आहे थोडंसं, तरी आम्ही ज्ञानोबारायांच्या चरणी, तुकोबारायांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करू की शेतकरी, जे शेतकरी वर्ग असतो आणि शेतकऱ्यांचे जे विद्यार्थी आहेत त्यांची एक आशा आहे की पांडुरंग कुठं तर पाणी पाडावं, शेती पिकावं, सोयाबीन पिकावं, कापूस पिकावं, अशी प्रत्येकाची भावना आहे आणि प्रत्येकजण वाट बघते निसर्ग राजाची की पाऊस कधी पडेल. आता या ठिकाणी थोडं पुष्पावर्ष केलेलं आहे तरी वारकऱ्यांना असं वाटतं की आपण भिजलं तरी चालेल, आपली शेती चांगलं पिकेल, चांगलं पीक आपल्या वावरामध्ये पिकेल, आपले जे आळंदीला विद्यार्थी शिकायला येतात त्यांना आपण आर्थिक मदत करू, अशी एक प्रत्येकांची, शेतकऱ्यांची, वारकऱ्यांची इच्छा आहे की आळंदीमध्ये येऊन एखादा विद्यार्थी शिकावा आणि संप्रदायाचं काम करावं, हिंदू धर्माचं काम करावं, अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा आहे. आणि आत्ताची काळाची गरज आहे. आज जे तरुण मंडळ आहे, जे विद्यार्थिनी आहेत, की काळाची गरज आहे म्हणजे की आज जो आपला संप्रदाय एक महाराष्ट्रापुरता नाही की जगभर गेला पाहिजे, भारत देशामध्ये गेलाच आहे पण अनेक देशामध्ये गेला पाहिजे, हे माझी इच्छा आहे. ज्ञानोबांच्या चरणी प्रार्थना की अशा विद्यार्थ्यांना सद्बुद्धी, आरोग्य, सर्व संपन्न ज्ञान प्राप्त व्हावं हीच ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना आहे.
निश्चितच येणारी पिढी जी आहे ती कुठेतरी आता वाईट मार्गावर जाताना दिसतीये आणि अशा तुमच्यासारख्या ज्या तरुणी आहेत त्या या वारकरी संप्रदायामधून आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करतायत. तू इतर तरुणींना काय नेमकं संदेश देशील?
नक्कीच तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. खरं तर तरुण वयातच या संप्रदायामध्ये आलं पाहिजे.
कारण या वारकरी संप्रदायाचे संस्कार जर लहानपणापासून झाले तर निश्चितच चांगला माणूस घडण्याची शक्यता आहे. कारण संप्रदाय हा आईसारखा आहे. आई काय करते तर अगदी मुलगा घाणीने भरला हे बघत नाही, त्याला जवळ घेते आणि नंतर पुसते. अगदी संप्रदाय यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर किंवा खटनट यावे आणि शुद्ध होऊन जावे. तुम्ही जसे असाल तसे या, माऊली तुम्हाला स्वच्छ करतील आणि मग तुमच्या जीवनाकडे पाठवतील.
निश्चितच येणाऱ्या काळात ही काळाची ही गरज आहे. तरुणांनी आणि तरुणींनी सुद्धा या संप्रदायामध्ये येऊन आपलं जीवन सार्थ करावं अशा भावना या ठिकाणी या विद्यार्थिनींनी या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी.